नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जे विद्यार्थी TET या परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आपण आपल्या या चॅनलवर व्हिडिओ घेऊन येत आहोत, जेणेकरून त्यांची येणाऱ्या परीक्षेमध्ये त्यांना चांगले मार्क पडावे आणि ते पास होऊन नोकरीला लागावे हा आपला उद्देश. तर चला मग आपण मराठीची सिरीज चालू केली. त्यामध्ये आपण मराठीचे मागील वर्षीचे PYQ जे तर ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण सोडवून घेत आहोत. तर आपण दोन व्हिडिओ मराठीवर बनवलेत. आजचा मराठीचा तिसरा व्हिडिओ, आणि तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो, आणि त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा या व्हिडिओचा प्रश्न पहिला आहे, आई बाळाला खेळवते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता अधोरेखित शब्द कोणता आहे? खेळवते. आता खेळवते हा काय क्रियापद आहे. मग आता शब्दाची जात ओळखा आणि क्रियापदाचे प्रकार आहे मित्रांनो, त्यामधला हा कोणता आहे? प्रायोजक क्रियापद. म्हणजे कोणी दुसऱ्याकडून जर क्रिया घडून येत असेल तर त्याला काय म्हणायचं आहे? प्रायोजक क्रियापद. प्रश्न दुसरा, राऊळ या शब्दास समानार्थी ठरणारा शब्द ओळखा. तर राऊळ म्हणजे काय? देवालय. देवालयचा समानार्थी शब्द राऊळ, लक्षात ठेवा. प्रश्न तिसरा, सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुक्याची ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मोरोपंताची या पद्यपंक्तीतील वृत्त ओळखा. तर याला काय म्हणतात? आर्यान. लक्षात ठेवा मित्रांनो, हा वृत्त कोणता आहे? आर्यान. प्रश्न चौथा, मराठीचे आद्यकवी म्हणून कोणास ओळखले जाते? तर मराठीचे आद्यकवी म्हणून मुकुंदराज यांना ओळखले जाते. प्रश्न पाचवा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता प्रयोग ओळखा, तर यामध्ये आपण बघितलं बघा याच्या अगोदर दोन्ही व्हिडिओमध्ये आपण एक कर्तरी प्रयोग आणि एक कर्मणी प्रयोगचा आपण व्हिडिओ बघितला. त्यामध्ये कर्तरी प्रयोग म्हणजे क्रियापद हे जर कर्त्याप्रमाणे जर बदलत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग. आणि क्रियापद हे कर्माप्रमाणे बदलत असेल तर त्याला कर्मणी प्रयोग. आणि जर या दोन्हीप्रमाणे जर बदलत नसेल तर त्याला काय म्हणतो आपण? भाव्य प्रयोग असं म्हणतो. म्हणजे शिकवावे, इथं शिक्षकांचं लिंग जरी चेंज केलं किंवा विद्यार्थ्यांचं जरी चेंज केलं आपण वचन, तरी यामध्ये क्रियापदामध्ये बदल पडत नाही, म्हणून हा प्रयोग कोणता येतो? भावे प्रयोग. नंतर प्रश्न सहावा, नयन कसे म्हणू या तर चंचल मासोळ्या या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. आणि हा जो अलंकार आहे तो कोणता आहे?
अपन्नुती अलंकार. कसे म्हणू इथं समजतं आपल्याला अपन्नुती अलंकार. प्रश्न सातवा, मी रोज तबला वाजवीत जाईन, जाईन म्हटलंय, या वाक्यातील काळ ओळखा. म्हणजेच हा काय भविष्यात होणारी घटना आणि ती कोणती आहे? रीती भविष्यकाळ. तर जाईन, पाहीन असे जर शब्द आले तर तिथं कोणता काळ लिहायचा आहे? रीती भविष्यकाळ. प्रश्न आठवा, नदीत या शब्दाची संधी सोडून पोट शब्द दर्शविणारा शब्द कोणता? तर नदीत म्हणजे काय? नदीच्या आत म्हणजे नदी अधिक आत, हे काय आहे? त्याची संधी आहे. प्रश्न 9, विधेय विस्ताराचे कार्य कोणती शब्दजात करते? तर विधेय विस्ताराची जात ही कोण? विशेषण करत असते, लक्षात ठेवा. प्रश्न 10वा, बहुव्रीही समासाचे स्वरूप कसे असते? तर बहुव्रीही समास हा कसा असतो? विशेषण असतो. आता उदाहरणार्थ आपण एक मागच्या व्हिडिओमध्ये उदाहरण बघितलं होतं, नीलकंठ म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो असतो त्याला काय म्हणतो आपण? बहुव्रीही. पितांबर असेल, नीलकंठ असेल, हे कशाचे उदाहरण आहे? बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे. प्रश्न 11वा, अभिधा शक्ती कोणता अर्थ प्रकट करते? तर अभिधा शक्ती ही का कोणता अर्थ प्रकट करते? वाच्यार्थ, लक्षात ठेवा अभिधा. प्रश्न 12, अ, इ, उ, ऋ, श या वर्णाचा प्रकार सांगा. तर हे कोणते स्वर आहे मित्रांनो? ऱ्हस्व स्वर आहे, यालाच आपण ऱ्हस्व स्वर असं म्हणतो. प्रश्न 13, पखरन बग घाली भोवरी परिजात, परिमल उधळी हा सोन चापा दिशात, गवतही सुमभूषा दाखवी आज देही, धरणी हरितवस्त्रा सजते. या वाक्यातील वृत्त ओळखा. तर हे कोणतं वृत्त आहे? मालिनी. मालिनी वृत्ताचं उदाहरण आहे. प्रश्न 14, कृदंत म्हणजे काय? तर कृदंत म्हणजे काय? धातूपासून तयार झालेला जो शब्द आहे याला काय म्हणतो आपण? कृदंत असं म्हणतो. प्रश्न 15, अनुनासिक कोणत्या वर्णाला म्हणतात? तर ज्या वर्णाचा उच्चार नासिकेतून होतो, नाकातून होतो, तर त्याला काय म्हणतो आपण? अनुनासिके असं म्हणत असतो. प्रश्न 16, भावार्थ दीपिका या ग्रंथाचे कर्ते म्हणून कोणाचा नामोल्लेख केला जातो? तर कोणाचा नामोल्लेख केला जातो? संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिली, म्हणून त्यांचा उल्लेख काय भावार्थ दीपिकाचे कर्ते म्हणून केला जातो, संत ज्ञानेश्वर. प्रश्न 17, एकच मिनिट मित्रांनो. प्रश्न 17, महिलाश्रम या शब्दाची संधी सोडून पोटशब्द दर्शविणारा पर्याय निवडा. तर महिला अधिक आश्रम ही काय त्याची संधी मित्रांनो. प्रश्न 18, एखादी व्यक्ती मागून येऊन वरचढ ठरल्यास आपण कोणती म्हण तिथं वापरतो? तर कानामागून आली आणि तिखट झाली, म्हणजे एखादी व्यक्ती पाठीमागून येऊन आपला बॉस वगैरे होणे किंवा आपल्या पुढं जाणे, यालाच काय म्हणतो आपण? कानामागून आली आणि तिखट झाली. प्रश्न 19, अक्षयने पुस्तक वाचले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर आता अक्षयने वाचले किंवा समिधाने वाचले तरी इथं काही बदल पडत नाही, म्हणून हा जो प्रयोग येतो कोणता आहे? कर्मणी प्रयोग. प्रयोग अतिशय सोपा आहे मित्रांनो आणि एकतरी प्रश्न त्यावरती पडत असतो. प्रश्न 20, पलाश पुष्प मानोनी शुकंचूमध्ये आली, तोही जांभूळ मानोनी त्यास चोचीमध्ये धरी, या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. तर भ्रांतिमान केलं, या अलंकाराला काय म्हणतो आपण? भ्रांतिमान. प्रश्न 21, मी जेव्हा सभागृहात गेलो तेव्हा मागोमाग पाहुणे आले, वाक्यप्रकार ओळखा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं तर वाक्याचे किती प्रकार आहे? 3 प्रकार आहे. त्यामध्ये पहिलं वाक्य कोणतं आहे? एक केवल वाक्य, दुसरं वाक्य कोणतं आहे मित्रांनो? संयुक्त वाक्य, आणि तिसरा जो वाक्याचा प्रकार आहे तो कोणता आहे? मिश्र वाक्य. आता केवल वाक्य आपल्याला माहिती आहे, साधं वाक्य असेल तर. संयुक्त वाक्य जे ज्यामध्ये आणि किंवा व असे जर शब्द असतील तर दोन वाक्य जर जोडलेले असतील तर त्याला काय म्हणतो आपण? संयुक्त वाक्य. पण मिश्र वाक्यामध्ये जेव्हा, जेव्हा तेव्हा, आता या वाक्यामध्ये काय दिलंय? जेव्हा पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य कशाने? तेव्हा, याला काय म्हणतो आपण? हे संमिश्र वाक्याचं उदाहरण आहे. किंवा जे ते, जर तर असे जर शब्द असतील तर या ज्या वाक्यामध्ये असे असतील तर त्याला काय म्हणायचं आहे? मिश्र वाक्य. आणि या वाक्याच्या प्रकारावर एक तरी प्रश्न यामध्ये विचारला जातो मित्रांनो. तर प्रश्न 22, 5 6 या शब्दामध्ये कोणता समास आहे? आता यामध्ये संख्या आली आणि जर संख्या जर विचारला असेल 5 6 तर तो समास कोणता असतो? तर तो समास कोणता असतो? द्विगु समास असतो मित्रांनो. समासाचे प्रकार पण आपल्याला माहिती आहे 4, अव्ययी भाव समास, द्वंद्व समास, बहुव्रीही, नंतर द्विगु, असे बरेचसे त्याचे प्रकार आहेत. नंतर प्रश्न 23, सतीश पुस्तक वाचत असेल या वाक्यातील काळ ओळखा. आता असेल म्हटलंय म्हणजे असेल शब्द असेल तर त्याच्यावरून आपण काय म्हणू? आपण भविष्यकाळ आहे आणि तो कोणता असतो? अपूर्ण भविष्यकाळ. लक्षात ठेवा, असेल नसेल तर हे शब्द कशामध्ये येतात? भविष्य अपूर्ण शब्द आहे आणि त्याच्यामुळे तो अपूर्ण भविष्यकाळ आहे. नंतर एकच प्रश्न 24, अतिशय अवघड काम अंगावर घेणे या अर्थाने वापरला जाणारा वाक्प्रचार कोणता? तर सतीचे वाण घेणे हा काय अतिशय अवघड काम अंगावर घेणे वाक्प्रचार. नंतर प्रश्न 25, वाडा चिरेबंदी, युगांत मग्न, युगांत हा एक सेपरेट आहे युगांत आणि मग्न तळ्याकाठी या त्रिनाट्यधारेचे लेखक कोण? तर महेश एलकुंचवार हे काय याचे लेखक आहे. आणि लेखक व पुस्तक यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो, तर तोही आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आजचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न होते आणि तुम्हाला मराठी व्याकरण समजलंच असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.